भगवान श्री गणेश की कृपा आप पर बनी रहे, आपको हर कार्य में सफलता मिले। श्री गणेश चतुर्थी की हार्दिक शुभेच्छा।
कर्जत तालुक्यातील इंजिवली गावात गौरी गणपतीच्या निमित्त नवनिर्वाचित सरपंच सुरेश फराट यांच्या निवासस्थानी सत्यनारायणाच्या पूजेचे नियोजन करण्यात आले. तसेच माजी सरपंच संतोष फराट यांचे छोटे बंधू विष्णू फराट व सुरेखा फराट यांना सत्यनारायणाच्या पूजेचा मान देण्यात आला. तसेच कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ थोरवे, D Y S P Dhula Tele साहेब, पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड साहेब, माजी सभापती मनोहर शेठ थोरवे, नगरसेवक संकेत भासे, किरणदादा ठाकरे, राजेश लाड, जगदीशजी ठाकरे, रणजित शेठ ओसवाल तसेच अनेक कार्यकर्ते व इंजिवली गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच सांप्रदायिक भजनी मंडळ इंजिवली यांना हरिपाठ करण्याची संधी मिळाली. हभप वैभवबुवा मंडलिक मुरबाड यांचं जागर भजन ठेवण्यात आलं होतं. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.